लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अवैध मद्यविक्री विरोधात ब्याण्णव गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने आज बुधवार दिनांक सतरा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून माध्यमांना माहिती दिली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक मोहिमेच्या पार्श्वभूमीवर बीड लोकसभा मतदारसंघाच्या क्षेत्रात अवैध मद्यवाहतूक तसेच मद्यविक्री यावर नियंत्रण ठेवण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागातर्फे मोहीम राबवण्यात येत असून आतापर्यंत या अंतर्गत ब्याण्णव प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. निवडणुकीची घोषणा झाल्यानंतर लगेच आचारसंहिता अंमलात आली आणि त्यासोबतच राज्य उत्पादन शुल्क खात्यातर्फे या प्रकारच्या मोहिमेला सुरुवात करण्यात आली. आचारसंहिता कालावधी सुरू झाल्यापासून राज्य उत्पादन शुल्क विभागाने अवैध मद्य निर्मिती, वाहतूक तथा विक्री विरुद्ध जोरदार कारवाई सुरुवात केली असून आतापर्यंत एकूण ब्याण्णव गुन्हे नोंद करण्यात आलेले असून त्यात सत्याहत्तर आरोपींना अटक तसेच बारा पॉईंट एक्क्याण्णव लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आतापर्यंत केलेल्या कारवाईत प्रामुख्याने हातभट्टी निर्मिती केंद्रावर तसेच अवैध मद्य वाहतुकीवर कारवाई यांचा समावेश आहे, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून आज बुधवारी दिली आहे.